नमस्कार. आजी खूपच शांत शांत असते. त्यावेळेला मीरा आजीजवळ जाते आणि आजीला म्हणते, आजी काय झालं? तुम्ही एवढ्या शांत शांत का आहात? आजी प्लीज सांगा ना, खरंच मला तुम्हाला असं शांत नाही बघवत. त्यावेळेला आजी मीराला बोलते, मीरा मलाच कळत नाही काय करावं ते. मीरा मला खूप भीती वाटते, जर का हे सत्य समोर आलं तर कदाचित आपलं घर हादरेल. अगं आपलं घर तर कोसळून पडेल. मला काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, असं कोणतं सत्य आहे जे तुम्ही आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करताय? त्यावेळेला लगेच आजी बोलते, मीरा खूप भयानक सत्य आहे हे. हे सत्य मला सुद्धा काल परवाच कळालंय आणि तिथपासून माझी झोपच उडाली आहे. मीरा काय करू मीरा, तूच सांग ना. त्यावेळेला मीरा बोलते, आजी काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही फक्त मला सांगा. त्यावेळेला आजी सांकेतिक भाषेमध्ये मीराला सर्व काही सांगत असते. मीरा जेव्हा ते सत्य ऐकते तेव्हा मात्र मीराला सुद्धा धक्का बसतो. मीरा म्हणते, आजी तुम्ही हे काय सांगताय? तुम्ही जे काही सांगताय ते खरंच खरं आहे का? त्यावेळेला लगेच आजी बोलते, हो ना, मला सुद्धा खूप भीती वाटतेय. असं वाटतंय की हे सत्य सर्वांसमोर आलं तर पाहिजेच, पण नक्की काय करावं तेच कळत नाही. त्यावेळेला मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, आता मी बघा काय करते ते. इकडे सकाळी सकाळी देविकाची आई राजवीर घरामध्ये आलेले असतात आणि त्याच वेळेला मीरा त्यांना चहा पाणी देत असते. तेवढ्यात देविका बाहेर येते आणि देविका जेव्हा तिच्या आईला आणि मुलाला बघते तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो. ती खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला देविका मोठ्याने बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? तुला कळत नाही का आई? आधीच माझ्या आयुष्याची वाट लावलीस आणि आता परत इथे आलीस. जा ना गं इथून, जा आणि परत माझ्या आयुष्यात येऊ नकोस. तेवढ्यात लगेच मीरा मोठ्याने बोलते, देविका देविका गं काय झालं? तेव्हा लगेच देविका हादरते. देविकाला काय करावं तेच कळत नाही. देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, काही नाही अगं, ह्यांना इथे बघून जरा आश्चर्याचा धक्काच बसला. तेवढ्यात तिथे निरूपा सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला निरूपा त्या दोघांनाही बघून म्हणते, तुम्ही काय चाललंय काय? रस्त्यावरच्या भिकारड्या माणसांना तुम्ही घरात काय आणता आणि यांना चहा पाणी कोण देतं? हे मात्र देविकाच्या मनाला लागलेलं असतं. त्यावेळेला मीरा स्वतःशीच बोलते, देविका आता तरी बोल, स्वतःच्या आईसाठी तरी बोल, स्वतःच्या मुलासाठी तरी बोल. पण देविका मात्र तोंडातून एकही शब्द काढत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, सासूबाई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
अहो तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आणि तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो रस्त्यावरची भिकारडी माणसं नाही आहेत ती, मी त्यांना मावशी मानते आणि त्याच हक्काने त्या इथे आल्या. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू सुद्धा माझ्यासाठी त्याच लायकीची आहेस. त्यावेळेला सत्या बोलतो, निरूपा ह्या घरातलं राशन आहे ना ते मी भरतो, त्यामुळे धूमकेतूनी कुणाला चहा द्यायची आणि कोणाला नाही हा सर्वस्वी निर्णय तिचा आहे. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं काय चाललंय तुझं? अगं कधी सुधारशील तू निरूपा? निरूपा अगं असं वागून काय मिळतं तुला? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तर तुम्ही असं वागता. कधी कळणार आहेत तुम्हाला त्या गोष्टी मला तर समजतच नाहीत. पण जरा स्वतःला सावरा आणि स्वतःच्या गोष्टी बघा, किती चुकीचं वागता ते तुम्ही. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, निरूपा आता गप्प बसा. त्याच वेळेला लगेच देविका तिथून जात असते. त्यावेळेला मीरा बोलते, देविका थांब, देविका किती दिवस गोष्टींपासून लांब पळणार आहेस? देविका स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. तेव्हा लगेच देविका म्हणते, मी काहीही चुकीचं वागत नाही आणि मला एक गोष्ट कळून चुकले ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. ही गोष्ट जर का आत्ताच्या आता इथे बंद झाली ना तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. देविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका अजून कसला वाद निर्माण करायचा आहे तू मला सांगशील का? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तू हे मुद्दामून करतेस? मीरा काय चाललंय तुझं? तुला असं वागायची गरजच काय आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका मी काहीच चुकीचं वागत नाही, आता तूच ठरव तुला काय करायचं आहे ते. तेव्हा लगेच देविका म्हणते, मला काहीही वागायचं नाही, प्लीज तू जरा शांत बसशील? आणि खरं सांगू का, आता हा विषय इथल्या इथे बंद कर, कारण मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा लगेच देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच बंद. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय झालं देविका, असं का वागतेस तू? देविका अजून सुद्धा तुला काहीच बोलायचं नाहीये? तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं असं काय ऐकायचं आहे तिच्याकडून तुला की तू तिला खोदून खोदून विचारतेस? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा तू जरा शांत बस, कारण तू ऐकल्यानंतर तर जास्त धक्का तुलाच बसणार आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं काय आहे जे ऐकल्यानंतर मला धक्का बसणार आहे? तेव्हा मात्र मीरा खूपच मोठ्याने ओरडते, सासूबाई जरा धीर धराल, आता तुम्ही बघा, ज्या लोकांना तुम्ही दळभद्री बोलता ना ती लोक नक्की कोण आहेत ती. हे बघ देविका, मला तुझ्या तोंडातून सत्य पाहिजे, पण तू जर का बोलणार नसशील तर मलाच तोंड उघडावं लागेल. राजवीर, राजवीर खरं खरं सांग, देविका तुझी कोण आहे? तेव्हा लगेच देविका राजवीरकडे डोळे वटारून बघत असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, राजवीर घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरज नाही. तेव्हा लगेच राजवीर बोलतो, मीरा मावशी नको ना, कशाला उगाच, नको ते सत्य मला सांगायचं नाही आहे. तेव्हा लगेच लगेच मीरा बोलते, राजवीर तू सांगणार आहेस का? त्यावेळेला राजवीर बोलतो, देविका, देविका म्हणजे माझी आई. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तू काय डोक्यावर पडलायस की काय? त्यावेळेला मीरा बोलते, सासूबाई तो डोक्यावर नाही पडला, जे सत्य आहे ना तेच तुमच्या समोर त्याने मांडलंय. सासूबाई राजवीर जे काही देविकाला बोलला तेच खरं आहे. तेव्हा मात्र निरूपाचे धाबेच दणाणतात. निरूपाला काय बोलावं तेच कळत नाही. निरूपा हादरलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच राजवीरची आजी म्हणते, हो देविका माझी मुलगी आहे आणि देविकाचा मुलगा म्हणजे राजवीर. तेव्हा आजी बोलते, निरूपा हे सत्य मला दोन दिवस आधी कळालं, पण ते सत्य तुझ्या समोर कसं आणायचं ते मला कळत नव्हतं, पण आता मात्र मी ते सत्य तुझ्या समोर आणलंय. तूच विचार कर आता काय करायचं ते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सासूबाई अहो काय बोलताय काय तुम्ही? सासूबाई अहो मला धक्का बसलाय, म्हणजे ही देविका माझ्याशी खोटं बोलली. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, नाही आई. तेव्हा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली निरूपा देविकाच्या लगावते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राजवीरने देविकाला आई हाक मारल्यामुळे निरूपाचे धाबे तर दणाणलेत, पण निरूपा आता देविकाला धक्के मारून घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.